मित्रांनो, आता मी टाकून शिकलेलो असं. आजचा पहिलाच दिवस हा. रॉड घेतलाय नवीन, बघूया काय गावता काय. कान काढले रॉडच्या. साईज बघा, साईज एक नंबर आहे. लय खुश झाले, खुश झाले. आज संडे मस्त जातलो आज. मित्रांनो, अजून एक भेटलेलो आता. हो बघा, नारपट. अय भावा, एक नंबर, एक नंबर भावा. यांना एक. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर तुमचं स्वागत आहे भरपूर दिवसांनी माझ्या व्हिडिओ. तर मित्रांनो, आज मी लय माशांका लाटा कसली मारतात ती. पाणी पण चांगला, खदूळ काय पाणी नाही हा. तर आमची आता ह्या लक्ष असताना कोकेरी पकडतो, म्हणजे कोकेरी मासो मोठो मोठ्या साईजचो, तो आज पकडू आम्ही इलेला असा. आणि एक नवीन रॉड घेतलंय, मशीन घेतलंय उटाळूची. माझ्यासोबत मित्र हा प्रकाश सावंत म्हणून, त्याचं पण चॅनल हा. तर बघूया काय काय भेटता. तुमचं जास्त वेळ नाही घेता व्हिडिओ माझ्या चालू करतोय आणि कोकरी पकडू सुरू करतोय. चला तर मित्रांनो, आता भावाक एक भेटलेली असा. हा बघा, खयचो भेटलोय तो? शेपूक भेटला बघा मित्रांनो, शेपूक एक भेटलेली आहे. सुरुवात झाली आता आमची. तर बघूया पुढे काय काय होता. हा एक भाऊ इलियत, तो भाऊ क्रेझी fishing वालो आता हे करता क्रेझी fishing. तर बघूया काय काय होता. मी रॉड घेतलोय, मग दाखवते, थांबा मित्रांनो. आता एक मोठ्या साईजची कोकरी लागली असा, तुम्हाला दाखवतोय बघा. एक नंबर भावा साईज हा भाई. कोकरी साईज बघा काय हा, खतरनाक. आवाज बघा, आवाज एक नंबर भाई. तर तुझं नाव सांग चॅनलचा.
माझं नाव, चॅनलचं नाव crazy fishing.
Crazy fishing. Size बघा केवढे काढलं ना भावांनो, एक नंबर. मित्रांनो, आता मोठी शेंगाळी भेटलेली असा बघा. शेंगाळू कसलो हा बघा, साईज बघा मित्रांनो कसली हा, एक नंबर साईज हा. याचं पण चॅनल नाव सांग चॅनलचा. चॅनलचं नाव
मालवणी स्टाईल.
मालवणी स्टाईल चॅनल आहे, नक्की विजिट करा. याचं साईज बघा, एक नंबर हा. हा चला, इकडे आपलं पब्लिक एवढी इलेली आहे बघा. हा माझो रॉड हो बघा, हा माझो रॉड हा 8 फुटी आणि इकडे हँडलाईन करवतात. तर चला बघूया काय स्ट्राईक होता. मित्रांनो, आता मी टाकून शिकलेलो असं. आजचा पहिलाच दिवस हा. रॉड घेतलाय नवीन, बघूया काय गावता काय.
तर मित्रांनो, माझ्या लाईफ मध्ये आणि माझ्या रॉडने पहिलं कोकरी मोठी साईज बघा मित्रांनो, एक नंबर साईज गावलेली आहे. स्वतः मालकान काढले रॉडच्या. साईज बघा, साईज एक नंबर. लय खुश झालंय, खुश झालंय. आज संडे मस्त जातलो आज. भरपूर काश केलं पण गावात ना होता, पण जाता जाता टाकलंय तेव्हा एक गावलो. साईज बघा, एक नंबर हा. कशी आहे मित्रा? चांगले आहे ना? हा, जाम खुश झालाय भावा. मित्रांनो, माझ्या लाईफ मध्ये पहिलंच पकडलंय आणि रॉड पण नवीन घेतलेलं आहे. हे बघा, ही जीग होती, ही जीग वापरलेलं आहे. आणि आता सुकती चालू आहे, त्यामुळे भारीच माका रिपोर्ट भेटलो. जाम खुश झालोय आज. एक नंबर स्ट्राईक भेटली हा. आता रोज संडे हयच येतले. आता आता मूस भेटली हा चांगली माशांची. तर बघूया पुढे काय भेटता काय, परत टाकते लवकर लवकर. आता ह्या झालो हा, देवराजी झालो तो पण टाकून घेतोय मी. चला मित्रांनो, अजून एक भेटलेलो आता. हो बघा नारपड. अय भावा, एक नंबर, एक नंबर भावा. ह्यांना एक काढलं, मी एक काढलंय. ही पण साईज मस्त आहे रे. एक नंबर भाई, साईज तो देखो क्या है भाई. प्रकाश भाईने काढलेला आहे, मी पण एक काढलंय. काय रो रॉडचा काय फायदा झालेलो आहे मित्रांनो. हे बघा, एक नंबर भावा, एक नंबर. ती खालची हा भाई साईज देखो, खै गेळल्या ना ती बघा मित्रांनो. बघा दुसरी खाया हा काय टाकलं.
अरे पिशवी पिशवी
हे बघा दोन मित्रांनो साईज दोन भेटले खतरनाक. काम 25, काम 25 बाई.
बॅकवर्ड बॅग दिसते.
तर मित्रांनो, तुमका मी आजचो रिपोर्ट दाखवतोय आमचो काय काय भेटला. 2 वाजले, आता जातो घरात, कंटाळा येलो, भरपूर टाइम झालो, भूक लागली जाम. हे बघा ही बघा, हे दोन कोकरे सेम साईजचे भेटलेले असत. एक शेंगटी आहे मोठी साईजची. ह्या काय रे? ह्या शितूक आहे, शितूक. ह्या शितूक पहिला भेटला, ह्या दुसरा, नंतर ह्या माका भेटला, नंतर त्याका ह्या भेटला मोठा मस्तपैकी. तर चला, आजचा व्हिडिओ हेच थांबवतोय. आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ. तर तोपर्यंत बाय बाय.